सर्वसामान्यांचा कलाकुर चे भागी मिळतात सन्मान्य श्री मेहंदेश्वर तुळे साहेब ज्या पद्धतीने विकास पर्व पाच वर्ष घालवली निश्चितपणे हे पुन्हा एकदा दुसरं पर्व त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली विकास काम हवं यानिमित्तानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे मी स्वतः आणि माझ्या शेठ महेंद्रशेठ चोरपेसाहेबांच्या प्रचारात तुम्हाला दिसेल

संपर्क कार्यालय कर्जत या ठिकाणी सन्मान्य रायगडचे खासदार सन्मान्य श्री सुधीरसाहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार आणि यांच्या आदेशानुसार मी अखिल देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे माझे नेते सन्मान्य श्री भाऊ घरे यांच्या नेतृत्वाखाली मी कर्जत या जनसंपर्क कार्यालयामध्ये पक्ष प्रवेश केला होता माझ्या अनेक चाहत्यांच्या समोर चाहत्यांच्या समवेत माझे सर्व जीवाभावाचे विश्वास आणि सगळेच मला सहकार्य करणारे माझ्या प्रेम करणारे माझे सगळे मित्र बंधू कार्यकर्ते या सर्वांना एकत्र घेऊन मी त्या ठिकाणी खालापूर करण्याकरता सर्वात मोठा पक्ष प्रवेश केला होता तर प्रवेश केल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये निश्चितपणे विषय घेतला होता आणि मी अगदी जाणीवपूर्वक विषय मांडला होता किंवा मी भाष्य केलं होतं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत असताना मी सन्मान्य रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्मान्य प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार प्रक्षा मी ह्या पक्षामध्ये प्रवेश करतोय किंबहुना या पक्षात येतो त्यांचे माझे जवळचे संबंध आहेत तटकरे सामानचे अनेक वेळा माझ्या त्यांच्या लागल्या आणि त्यांच्या सूचनेनुसार त्यांचा संपूर्ण झालेल्या सूचनेनुसार मी या पक्षामध्ये भाऊ यांच्या नेतृत्वाखाली कर्समध्ये कलापूरमध्ये तलापूरमध्ये प्रवेश केला त्यानंतर प्रत्येक उमेदवारांच्या चढावडी होत्या प्रत्येकाला रत कापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायची होती त्याच्यामध्ये महायुतीचे सन्मान्य आमदार महेंद्रेश्वर धळवे साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनाचे निकलदा सावंत असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सन्मानी सुद्धा भरू झाले हे सुद्धा इच्छुक होते पण मतनिधीच्या काळामध्ये पाठिंबाचा दिवस आपण बघितले तर महायुतीकडून म्हणजे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीच्या माध्यमातून सन्मान्य महेंद्रशेठ टोले साहेब यांना महायुतीचं उमेदवारी डिग्र झालेल्या तिकीट घेण्यात आलं त्यामुळं सन्मान्य सुधाभाऊ बाले आपल्याला महायुतीतून तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुयचिठी देत त्यांनी अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हितचिंतकांसमोर घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांनी बाहेर जाण्याची भूमिका घेतली आणि सर्वांचा पक्ष राजीनामा दिला पण त्यावेळी त्यांनी अपक्ष उमेदवारी के जाहीर केली ज्यावेळी त्यांची मीटिंग पत्रकार परिषद झाली जनसंपर्क कार्यालयामध्ये त्या कार्यालयामध्ये मी उपस्थित नव्हतो किंबहुना मला त्या ठिकाणी बोलावलं गेलं नाही किंवा निमंत्रणही दिलं गेले नाही जर एखादा नेता किंवा एखादा पदाधिकारी ज्यावेळी पक्षप्रवेश करतो त्यावेळी मला पक्षप्रवेश केल्यानंतर माझे खालापूर तालुका अध्यक्ष संतोषी गंगारी आणि कर्जत सलापूर ते पद जाहीर केलं आणि जर एखाद्या पदाधिकाऱ्याला ते पद देत असताना दिल्यानंतर त्याच्याबद्दल जबाबदारी देत नसतील किंवा त्यांना कुठल्या मिटिंगमध्ये पत्रकार परिषद जर बोलावलं जात नसेल तर आपण आपली किंमत समजली पाहिजे त्याच्यामुळं त्या पत्रकार परिषद मी उपस्थित नव्हतो त्या पत्रकार आम्ही मी कुठल्याही पक्षाचा राजीनामा दिला नाही त्याच्यामुळं आज ह्या निमित्ताने ह्या पत्रकार परिषद मी जाहीर करतोय की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्मान्य साहेब कट्टरे यांच्या सूचनेनुसार आलो होतो त्याच पक्षामध्ये या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय यापुढे मी काम करणार आहे त्याच्यामुळं पक्ष हा सुद्धा भाऊ मी सोडलेला आहे मी त्याच पक्षात आहे आणि मला त्याच पक्षाचं काम करायचं त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम करतोय महायुतीमध्ये सन्मान्य भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब शिवसेना शिंदेगड सन्मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब आणि भारतीय पार्टीचे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम चालू आहे आणि महायुतीचं चा काम चालू असताना त्यांनी सन्मान्य महेंद्र शेठ थोडे साहेबांना उमेदवारी करत खलाबती डिक्लेअर केलेली आहे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पार्टीचा जर मी एखादा पदाधिकारी या ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून जे महायुतीचं उमेदवार डिक्लेअर झालेला आहे त्या महायुतीच्या उमेदवाराचं मला काम करणं माझं मी धर्म समजतो आणि माझं कर्तव्य समजतो त्यामुळे निश्चितपणे मी या ठिकाणी महायुतीने जो दिलेला उमेदवार आहे मी त्यांचं काम करणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चोरचिट्टी देऊन परिवर्तन विकास आघाडी ही सुधाभाऊन मी निर्माण केलेली आघाडी आहे मी त्यात कामही करत नाही मला त्यात काम करण्याची इच्छाही नाही पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून त्या ठिकाणी जाहीर करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माझ्या आणि माझ्या सहकार्यांचा महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी जाहीर करतोय की मी महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मदत करणार आहे त्याच्यामुळे कोणी मनात ते समज समज करून घेऊ नये की मी सुधाबाहूनचं काम करतोय किंवा मी नितीन सावंतचं काम करतोय मी या ठिकाणी जाहीर करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी महायुद्धचा दिलेला हिंदू उमेदवार सन्मान श्री महेंद्रशेठ थोडे साहेब यांचं मी या ठिकाणी काम करणार आणि या ठिकाणी जाहीर करतोय कारण गेल्या पाच वर्षाचा विचार करता सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली करत आमदार महेंद्रशेठ थोरे साहेबांनी जो विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे दोन हजार नऊशे कोटीचा तो विकास काम पाहता जनता त्यांच्या समोर त्यांच्या जवळ आहे त्यांच्या सोबत आहे आणि जनतेला सर्व जनतेला असं वाटतंय की महायुद्धीचे उमेदवार सन्मान महेंद्र शेठ थोरे पुन्हा एकदा दुसऱ्या पर्वाचं नेतृत्व करावं आणि राहिलेली जी कामं आहेत कर्जत खालापूरची ती कर्जत खालापूरची कामं पूर्णत्वास नेऊन या कर्जत खालापूरचा नव्हे नव्हे तर रायगड जिल्ह्याचा विकास करावा म्हणून सर्वांनी त्यांना अनेक पक्षांनी त्यांना पाठिंबाही दर्शवलेला आहे आणि म्हणूनच मी सुद्धा या ठिकाणी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या माध्यमातून माझा आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सन्मान्य महेंद्र शेठ थोरे सर्वांना जाहीर पाठिंबा मी दर्शवतो तुमच्या गावातील समस्या प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू आपल्या यशाची प्रसिद्धी दे आम्ही देऊ